नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या ह्या कोर्ट केसने आता वेगळंच वळण घेतलेलं असतं, कारण गेली अडीच वर्ष जी साक्षी शिकरे आपल्या मतावर ठाम असते तिने तर आता वेगळेच खुलासे केलेले असतात आणि म्हणूनच आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख साक्षीला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि तसे पुरावेही मागतात. तर आता अर्जुन जज साहेबांसमोर पुरावा देत म्हणतो की मधुकर पाटील यांना एक जुनी सवय होती, ते म्हणजे आलेले पैसे आणि खर्च झालेले पैसे या प्रत्येक पैशांचा हिशोब ठेवणं आणि त्या प्रत्येक नोटीचा सिरियल नंबर लिहून ठेवणं. आणि तीच सवय असल्यामुळे मधुकर पाटील यांच्याजवळ विलासने जे पैसे ठेवायला दिले होते त्याचाही हिशोब आणि त्याचेही सिरियल नंबर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि तेही त्यांच्या डायरीत. असं म्हणत आता अर्जुनने मधुभाऊंची डायरीच आता कोर्टासमोर दिलेली असते. आता जज साहेब जेव्हा ती डायरी पाहतात त्यावेळी ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना विचारतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला राजेंद्र यांची उलट तपासणी करायची आहे का किंवा त्यांना अजून काही प्रश्न विचारायचे आहेत का? परंतु ॲडव्होकेट दामिनी देशमुख नकार देतात. आता हे पाहिल्यानंतर महिपत शिकरे यांना धक्काच बसतो. महिपत शिकरे मनाशीच म्हणतात, या बाईने आता हात वर केले आहेत की काय, काहीच का बोलत नाही आहे? या सगळ्यामध्ये साक्षीचा काहीच हात नाही हे तर ती काही बोलतच नाही आहे. आता मात्र महिपत शिकरे पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर दुसरीकडे अर्जुन जज साहेबांना म्हणतो, पॉईंट टू नोटेड मिलॉर्ड. आत्तापर्यंत साक्षी शिकरे यांनी दोन नवीन खुलासे केलेत. ते म्हणजे ज्यावेळी वात्सल्य आश्रमात खून झाला म्हणजेच विलासचा खून झाला त्यावेळी साक्षी शिकरे गेल्या अडीच वर्षामध्ये जे सत्य लपवून ठेवलं होतं ते सत्य त्यांनी आता सांगितलं आहे. ते म्हणजेच त्या वात्सल्य आश्रमात दोनदा गेल्या होत्या, एकदा प्रियाकडून पैसे मागण्यासाठी तर दुसऱ्यांदा त्यांची राहिलेली पर्स घेण्यासाठी. म्हणजेच साक्षी शिकरे यांनी हे सत्य लपवून ठेवलं की खुनाच्या दिवशी त्या वात्सल्य आश्रमात गेल्या होत्या. एवढंच नव्हे तर खूनही झालेला होता हेही त्यांनी पाहिलं आहे. आणि तरीसुद्धा सर्वात महत्त्वाचं म्हणजे साक्षी शिकरे यांनी पोलिसांना इन्फॉर्म केलं नाही. एक सुजाण नागरिक म्हणून आणि एक सुशिक्षित नागरिक म्हणून एखाद्या माणसाचा जीव जात असताना त्या पोलिसांना कळवू शकल्या नाहीत ही त्यांची दुसरी चूक आणि ते त्यांनी अडीच वर्ष लपवून ठेवलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साक्षी शिकरे आत्ताच म्हणाल्या की मी विलास यांना ओळखत नव्हते, परंतु विलासला जो पैशांचा पुरवठा होत होता तो त्यांच्याच माणसाकडून म्हणजे राजेंद्र यांच्याकडून होत होता. मग महिपत शिकरे यांच्या हाताखाली काम करणारी व्यक्ती जर या पैशांचा पुरवठा करत असेल आणि साक्षी शिकरे या व्यक्तीला ओळखत नाही असं जर म्हणत असतील तर या गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्याच लागतील. तर त्याचवेळी ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, खरं तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे विसरत आहेत की साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे हे दोन व्यक्ती वेगळे आहेत. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार ह्या या गोष्टी विसरत चालल्या आहेत की साक्षी शिकरे या जरी बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व असल्या तरीसुद्धा त्यांचे वडील महिपत शिकरे हे कोणासोबत व्यवहार करत आहेत, कोणाला भेटत आहेत, कोणाला पैसे देत आहेत, यांच्याशी साक्षी शिकरे यांचा काही संबंध असू शकत नाही आणि म्हणूनच कोर्टाने या गोष्टीचा विचार करावा. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांचं ऑब्जेक्शन मान्य करत जजसाहेब म्हणू लागतात, आत्ता जे साक्षी पुरावे कोर्टासमोर सादर केले गेले त्या साक्षी पुराव्यांचा विचार करण्यासाठी कोर्टाला थोडा वेळ हवा आहे आणि म्हणूनच हे कोर्ट पंधरा मिनिटांसाठी स्थगित करण्यात येत आहे. पंधरा मिनिटांनंतर पुन्हा एकदा या कोर्टाचं कामकाज चालू होईल असं म्हणत जज साहेबांनी पंधरा मिनिटांचा ब्रेक दिलेला असतो. आणि आता या ब्रेकमध्ये रविराज सर, सुमन काकू, नागराज, प्रिया एका ठिकाणी उभे असतात. आता मात्र रविराज सर विचार करत असतात. तर प्रिया मनाशीच म्हणते, आज साक्षीने जी काही बडबड केली आहे या सगळ्यामुळे मी तर अडकणार नाही ना, कारण साक्षीने जे काही सांगितलं आहे त्या सगळ्याची उलट तपासणी अर्जुन नक्कीच करणार आणि या सगळ्याचा खुलासा करण्यासाठी अर्जुन पुन्हा एकदा मला विटनेस बॉक्समध्ये बोलावणार. आता काय होईल पुढे? इकडे मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर रविराज सर म्हणू लागतात, खरंच आज कोर्टामध्ये खूप नवीन खुलासे झालेत, नवीन गोष्टी समोर आल्यात. आज या खुलासांमुळे काही प्रश्नही उपस्थित झाले आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं फक्त अर्जुनलाच नव्हे तर मलासुद्धा हवी आहेत आणि ती मिळायलाच हवी. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरलेली असते. प्रिया ही रविराज सरांच्या नकळतच आता साक्षीला मेसेज करते आणि म्हणते की मला वॉशरूमकडे भेटायला ये. तर आता प्रिया नाटक करत रविराज सरांना म्हणते, बाबा मी फ्रेश होऊन येते असं म्हणत आता ती साक्षीला भेटण्यासाठी वॉशरूमच्या दिशेने निघून जाते. तर दुसरीकडे मीडियाची माणसं आता लाईव्हमध्ये सांगू लागतात की आत्तापर्यंत ह्या केसने एक वेगळंच वळण घेतलं आहे. आत्तापर्यंत ज्या साक्षी शिकरेंनी सांगितलं होतं की मी वात्सल्य आश्रमात नव्हते, परंतु आता साक्षी शिकरे या म्हणत आहेत की मी खरंच वात्सल्य आश्रमात गेले होते. मग साक्षी शिकरे वात्सल्य आश्रमात खरंच त्यांचा मोबाईल राहिला होता म्हणून गेल्या होत्या की अजून काहीतरी कारण असेल? ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी सर्व खुलासे कोर्टासमोर केलेच आहेत, सर्व सत्य उघड करण्याचा प्रयत्न केलाच आहे. मग एक पाऊल पुढे जाऊन आता अर्जुन सुभेदार हे सिद्ध करू शकतील का की नक्की हा खून कोणी केला आहे? या जर अशाच बातम्या पाहायच्या असतील आणि नक्की पुढे काय घडतंय हे पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्कीच पाहत राहा. तुम्हाला सर्वच अपडेट लवकरात लवकर लाईव्ह टेलिकास्ट मिळत जातील. या रिसेसनंतर आपल्याला अजून काही खुलासे पाहायला मिळणार आहेत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता प्रियाने मेसेज केल्याप्रमाणे साक्षी ही वॉशरूमच्या ठिकाणी आलेली असते. तर प्रिया तिचा हात पकडते आणि तिला ओढतच पुढे घेऊन येते. तर साक्षी म्हणते, प्रिया अगं तू काय करतेस, काय चाललंय तुझं?
तर प्रिया म्हणते, सांगते, सगळं काही सांगते. काय चाललंय गं साक्षी? आता तू काय म्हणालीस की माझ्याजवळचे पैसे घेण्यासाठी आली होतीस, नंतर म्हणतेस की पर्स राहिली होती म्हणून आले होते. साक्षी, तुला कळतंय का तू कोर्टामध्ये काय स्टेटमेंट देत आहेस? साक्षी म्हणते की हो, मला कळतंय. तर प्रिया म्हणते, मग मग तू अशी का वागतेस? तू हे स्टेटमेंट का देतेस? अगं यामुळे काय होऊ शकतं तुला माहीत नाही आहे का? साक्षी म्हणते, मग मी काय बोलायला हवं होतं सांग ना. अर्जुनने तर मला पेचात अडकवलं होतं, कारण माझ्या दुसऱ्या मोबाईलचं लोकेशन वात्सल्य आश्रमच होतं आणि मग मी काय उत्तर देणार होते? मला काहीतरी थापा माराव्याच लागणार होत्या ना, आणि म्हणूनच मी तशा थापा मारल्या आहेत. तर प्रिया म्हणते, हो ठीक आहे, तू थापा मारल्यास खऱ्या, परंतु एक गोष्ट विसरली आहेस का? अगं मी जे काही स्टेटमेंट दिलं होतं आणि मी जी काही साक्ष दिली होती त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही आणि यामुळे पुढे आपण अडकू शकतो, तुला कळत नाही आहे का? साक्षी म्हणते, तसंही कोर्टासमोर तूही खोटी साक्ष दिली आहेस आणि मीही खोटी साक्ष. आता देवाजवळ एवढीच प्रार्थना करूया की तुझंही खोटं पकडलं जाऊ नये आणि माझंही. आता एवढीच अपेक्षा आहेत, बाकी तर आपण काहीच करू शकत नाही. कारण आता अर्जुनने दोघींचीही अशी काही अवस्था केलेली असते की दोघींच्याही गळ्याभोवती असे फास आवळले गेलेले असतात की दोघींचीही सुटका होणं खूप मुश्किलीचं असतं. दोघींचाही श्वास गुदमरलेला असतो, काय करावं काहीच कळत नसतं. दोघीही पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर दुसरीकडे कोर्टाने पंधरा मिनिटाची वेळ दिलेली असते ती संपलेली असते आणि पंधरा मिनिटानंतर पुन्हा एकदा कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात होते. तर जज साहेब म्हणू लागतात, कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात करावी. तर अर्जुन जजसाहेबांना म्हणतो, माय लॉर्ड, मला प्रिया मधुकर यांना काही प्रश्न विचारायचे आहेत आणि म्हणूनच त्यांना बोलावण्याची परवानगी मिळावी. तर जजसाहेब परवानगी देत म्हणतात, परवानगी आहे, प्रिया मधुकर यांना तुम्हाला जे प्रश्न विचारायचे आहेत ते तुम्ही विचारू शकता. इकडे मात्र ज्यावेळी प्रियाचं नाव घेतात त्यावेळी मात्र प्रिया घाबरून जाते. रविराज सर तिला सावरतात आणि त्यानंतर प्रिया विटनेस बॉक्समध्ये येते. आता प्रिया विटनेस बॉक्समध्ये येताच चैतन्य तिला पाण्याची बॉटल देत म्हणतो, मिस प्रिया मधुकर, ही पाण्याची बॉटल तुमच्याजवळ राहू देत, तुम्हाला तहान लागली तर किंवा ठसका लागला तर मिळेलच ना. तर आता प्रिया म्हणते, नाही नको, मला तहान नाही लागली आहे. तर अर्जुन म्हणतो, नाही नाही, आता नाही लागली आहे, परंतु नंतर लागेलच ना, गरज पडेल तुम्हाला आणि मध्ये चक्कर वगैरे आली तर पाण्याची बॉटल असणं खूप गरजेचं आहे ना मिस प्रिया मधुकर, मग ही बॉटल तुमच्याचकडे राहून देत. परंतु आता हे सगळं काही रविराज सरांना अर्जुनचं वागणं पटत नसतं आणि म्हणूनच रविराज सर ऑब्जेक्शन घेत म्हणतात, objection my lord, advocate Arjun Subhedar यांनी माझ्या अशिलाची चौकशी करण्यासाठी, त्यांना प्रश्न विचारण्यासाठी विटनेस बॉक्समध्ये बोलावलं आहे की त्यांची खिल्ली उडवण्यासाठी? ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार त्यांची खिल्ली उडवून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अर्जुन म्हणतो, सॉरी. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार आत्ताच म्हणाले आहेत की त्यांनी त्यांच्या अशिलाला फक्त प्रश्न विचारावेत आणि म्हणूनच मी त्यांच्या अशिलांना आता फक्त प्रश्न विचारणार आहे आणि ते सुद्धा वात्सल्य आश्रमाच्या संदर्भात. चालेल का मिस प्रिया मधुकर?
तर प्रियाला अर्जुन विचारतो, तयारी आहे ना, म्हणजे मन घट्ट केलंय ना? तर प्रिया म्हणते, का, कशासाठी? आत्तापर्यंत मी कोर्टासमोर जे काही घडलं आहे ते अगदी पूर्णपणे खरं खरं सांगितलं आहे. अर्जुन म्हणतो, खरं खरं सांगितलं आहे, पण त्या खरं खरंमध्ये साक्षी शिकरे तुमच्या मागे मागे तुम्हाला भेटायला आली हे मात्र तुम्ही सांगितलंच नाही आहे. म्हणजे गेली अडीच वर्ष तुम्ही कोर्टामध्ये जे काही स्टेटमेंट देत आहात त्यामध्ये साक्षी शिकरे तुम्हाला भेटण्यासाठी वात्सल्य आश्रमात आली होती हे तर तुम्ही कुठेच सांगितलं नाही आहे आणि त्याची नोंद कुठेच नाही आहे. तर पुन्हा एकदा रविराज सर ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या अशिलाला पुन्हा पुन्हा तोच प्रश्न का विचारत आहेत? वात्सल्य आश्रमात काय घडलंय हे माझ्या अशिलाने कित्येक वेळा कोर्टासमोर सांगितलंय आणि कोर्टाने ते स्टेटमेंट ग्राह्यही धरलं आहे आणि तरीसुद्धा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या अशिलाला पुन्हा हा प्रश्न का विचारत आहेत? तर अर्जुन म्हणतो, त्याची गरज आहे, कारण आत्ताच साक्षी शिकरे हिने जी काही स्टेटमेंट दिली आणि त्यानंतर या अगोदर मिस प्रिया मधुकर यांनी कोर्टासमोर जी साक्ष दिली याचा ताळमेळ जुळत नाही, दोघांचीही स्टेटमेंट मॅच होत नाही. साक्षी शिकरे एक सांगत आहेत आणि प्रिया मधुकर दुसरंच सांगत आहेत, मग दोघीही नक्कीच काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाची साक्ष खरी मानावी? म्हणूनच जे काही घडलं आहे ते प्रिया मधुकर यांनी पुन्हा एकदा कोर्टात सांगावं यासाठीच मी तिला हा प्रश्न विचारत आहे. ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, तुम्हालाही माहीत आहे की ह्या दोन्ही स्टेटमेंट जुळत नाहीत. आता मात्र रविराज सरांना गप्पच राहावं लागतं. तर आता जज साहेब अर्जुनला ऑब्जेक्शन your rule असं म्हणत त्याचं स्टेटमेंट कायम चालू ठेवायला सांगतात. तर अर्जुन प्रियाला प्रश्न करत म्हणतो, बोला मिस प्रिया मधुकर, तुम्ही वात्सल्य आश्रमात जे काही घडलंय ते सांगणार आहात ना? कारण तुम्हीच म्हणाला होता की तुम्ही सिनेमा पाहायला गेलात, तिथे तुमच्या भरपूर पोटात दुखत होतं आणि म्हणूनच तुम्ही पुन्हा एकदा घरी आलात म्हणजे वात्सल्य आश्रमात, पण त्यामध्ये तुम्हाला साक्षी भेटायला आली होती हे मात्र सांगितलंच नाही का? साक्षी शिकरे आली नव्हती का भेटायला? कारण तीच तर आता म्हणाली की तुम्हाला भेटण्यासाठी ती आली होती. तर प्रिया घाबरतच म्हणते की हो, त्या रात्री साक्षी वात्सल्य आश्रमात आली होती. आता हे ऐकल्यानंतर रविराज सरांना धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, खरंच आठवतंय ना तुम्हाला की साक्षी आली होती? तर प्रिया म्हणते की हो, साक्षी आली होती आणि माझ्या खूप पोटात दुखत होतं तरीसुद्धा मी तिला पाणी दिलं. अर्जुन म्हणतो, अतिथी देवो भव, खरंच तुम्ही खूप छान पाहुणचार केलं आणि मग काय केलं? तर आता प्रिया पुढे म्हणते, मग काय करणार, मी तिला असं तर सांगू शकत नाही ना की माझ्या पोटात दुखतंय, तू इथून निघून जा. तर अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं कसं सांगाल तुम्ही? नाही ना, एखाद्या पाहुण्याला असं सांगणं योग्यही वाटत नाही, हो की नाही प्रिया मधुकर? पण नंतर तुम्ही काय केलात? तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये गेला होता का? म्हणजे तिला सांगू शकला असता माझ्या पोटात दुखत आहे, तू विलाससोबत बोल, तोपर्यंत मी माझ्या बेडरूममध्ये आराम करते.
पण हो, मी साक्षी शिकरे यांनी जे स्टेटमेंट दिलं आहे त्यामध्ये विलासचा उल्लेख त्यांनी केलाच नाही आहे. मग मला सांगा, तुम्हीच तर म्हणाला होता ना की विलास तुमच्यासोबत तुमच्या काळजीपोटी घरी आले होते. मग ज्यावेळी साक्षी शिकरे तुम्हाला भेटण्यासाठी वात्सल्य आश्रमात तुमच्या मागे मागे आल्यात, मग त्यावेळी विलास कुठे गेला होता? म्हणजे अचानक असा अदृश्य झाला का? असं म्हणत आता अर्जुनने प्रियाला चांगलंच पेचात अडकवलेलं असतं. आता मात्र प्रियाचा ततपप व्हायला सुरू होतं. काय बोलावं प्रियाला काहीच कळत नाही. तर सायली प्रियावर हसू लागते. पूर्णाजींनाही काहीच कळत नसतं, नक्की प्रिया खरं बोलते की साक्षी. आता दोघांचेही स्टेटमेंट जुळत नसतात आणि दोघेही भलतंच काहीतरी बोलत असतात. अर्जुनने असा काही फास आवळलेला असतो. तर अर्जुन पुढे म्हणतो, आता मला सांगा प्रिया मधुकर, माझा संशय तर खरा नाही आहे ना? कारण मला जे वाटतंय तेच घडलं असेल तर? आता प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. प्रिया एवढी बिथरलेली असते की एरवी ॲटिट्यूड दाखवणारी प्रिया चांगलीच घामाघूम झालेली असते. तर अर्जुन पुढे प्रियाला प्रश्न करत म्हणतो, मिस प्रिया मधुकर, काय झाले? अहो तुम्ही स्टेटमेंट असं का देताय? तुम्हाला तर माहीतच आहे ना, साक्षी शिकरे तुमच्याशी बोलण्यासाठी आली होती, तुमच्याजवळ पैसे मागण्यासाठी. हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साक्षी शिकरे दोन वेळा आश्रमात आल्या होत्या. मग आता एक सांगा की साक्षी शिकरे दुसऱ्यांदा ज्यावेळी आश्रमात आल्या होत्या तेव्हा तर त्या तुम्ही त्यांना पाहिलंच असेल ना? मग तेव्हा नक्की काय चालू होतं? म्हणजे मधुभाऊंचं आणि विलासचं भांडण चालू होतं की मधुभाऊंनी विलासला मारलं होतं की नक्की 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 काय चालू होतं? आता मात्र प्रिया पूर्णपणे बिथरलेली असते. अर्जुन म्हणतो, बोला मिस प्रिया मधुकर, साक्षी आली होती ना आश्रमात, तुम्ही तर पाहिलंच असेल. तर प्रिया म्हणते, नाही, मी जिथे लपून बसले होते तिथून तर मला साक्षी दिसलीच नाही. अर्जुन म्हणतो, खरंच? म्हणजे तुम्ही आश्रमातच लपला होता ना? तर प्रिया म्हणते की हो, मी आश्रमातच लपले होते. कदाचित साक्षी तिची पर्स नेण्यासाठी आली असेल, पण ती बाहेरूनच गेली असेल. अर्जुन म्हणतो, हे कसं शक्य आहे? अहो पर्स विसरल्यात तर त्या आश्रमातच विसरणार, आणि त्या स्वतःच म्हणाल्यात की आश्रमात मी पर्स विसरले होते आणि तीच घेण्यासाठी गेले होते. मग मला सांगा, हे कसं शक्य आहे की तुम्ही साक्षीला पाहिलंच नाही? म्हणजे हा खून साक्षीने केला हे तर तुम्हाला माहीतच असेल ना मिस प्रिया मधुकर? तर आता प्रिया काहीच बोलत नाही. तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या अशिलावर खोटे आरोप करत आहेत. त्यांच्या हाती कुठलाही पुरावा नसताना तरीसुद्धा ते साक्षीने खून केला आहे या निष्कर्षापर्यंत पोहोचत आहेत. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही असे निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही हे तरी भान ठेवा की अजूनही केसचा शेवटचा निकाल लागला नाही आणि तरीसुद्धा तुम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचत आहात. ऑब्जेक्शन घेऊन मी इथे कंटाळली आहे. तर आता अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, खरं सांगायचं तर मी निष्कर्षापर्यंत पोहोचलोच नाही आहे. मी फक्त प्रिया मधुकर यांना प्रश्न विचारलाय आणि तरी तुम्हाला वाटतंय की मी निष्कर्षापर्यंत पोचलोय, याचा अर्थ निष्कर्ष हाच असू शकत तर नाही ना? असं म्हणत आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची अर्जुनने बोलतीच बंद केलेली असते. तर अर्जुन कोर्टासमोर पुढे म्हणतो, आत्तापर्यंत मी साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर यांनी अडीच वर्षामध्ये जे काही स्टेटमेंट दिलं त्यामध्ये पूर्णपणे बदल झालेला आहे. खरं तर साक्षी शिकरे आत्ता कोर्टासमोर म्हणत आहेत की मी दोन वेळा वात्सल्य आश्रमात गेले. जर आपल्याला दुसऱ्या मोबाईलचं लोकेशन मिळालंच नसतं तर अडीच वर्ष जे खोटं आत्तापर्यंत कोर्टात सांगितलं जातंय ते सांगितलं गेलं असतं. परंतु आज लोकेशन समोर येतात साक्षी शिकरे यांचं स्टेटमेंट बदललं गेलं आहे आणि प्रिया मधुकर याही आपलं स्टेटमेंट बदलत आहेत. मग नक्की स्टेटमेंट खरं कोणाचं मानायचं? साक्षी शिकरे जे सांगत आहेत ते खरं आहे की प्रिया मधुकर सांगत आहेत ते खरं आहे? या केसने एक वेगळंच वळण घेतलंय, ते म्हणजे एका मोबाईल लोकेशनमुळे. आणि म्हणूनच मी मिस प्रिया मधुकर यांना एक प्रश्न विचारू इच्छितो की नक्की ज्यावेळी विलासचा खून झाला त्यावेळी साक्षी शिकरे वात्सल्य आश्रमात होत्या की न होत्या? त्यांनी हा खून होताना पाहिला आहे असं त्या म्हणत आहेत, परंतु प्रिया मधुकर म्हणत आहेत की त्या आश्रमात आल्याच नाहीत. म्हणजे प्रिया मधुकर हे कोर्टाची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहेत. गेली अडीच वर्ष प्रिया मधुकर यांनी कोर्टाची फसवणूक केली आहे, कोर्टासमोर खोटं चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला आहे आणि हेच खरं आहे. प्रिया मधुकर कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आता अर्जुनच्या या बोलण्यावर सुमन काकू नागराजला विचारतात, नक्की अर्जुन असा का प्रश्न विचारत आहे? तर इकडे नागराज काका म्हणू लागतात, अर्जुन काय विचारत आहे आणि तन्वी काय बोलत आहे आणि ही साक्षी काय बोलत आहे मला तर काहीच कळत नाही आहे. नक्की कोणाचा कोणालाच मेळ लागत नाही आहे. तर दुसरीकडे अर्जुन आपलं स्टेटमेंट देत म्हणतो, मिस प्रिया मधुकर हे कोर्टाची फसवणूक करत आहेत, वेळोवेळी वेगळी स्टेटमेंट देऊन कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. मग असं का म्हटलं जाऊ शकत नाही की प्रिया मधुकर नक्की खून कोणी केला आहे हे सत्य लपवण्याचा प्रयत्न करत आहेत? तर सर्वांचंच लक्ष आता केसच्या दिशेजवळ असतं. केसचा निकाल काय लागेल याजवळ सर्वजण लक्ष लावून असतात. तर अर्जुन पुढे म्हणतो, मिस प्रिया मधुकर, मला तरी वाटते की तुम्ही वेळोवेळी कोर्टाचं स्टेटमेंट बदलून आत्तापर्यंत हेच सिद्ध करत आहात की हा खून मिस साक्षी शिकरे यांनी नाही तर तुम्ही केला आहे, प्रिया मधुकर उर्फ तन्वी किल्लेदार. आता मात्र हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. संपूर्ण कोर्टामध्ये एकच चर्चा चालू होते की नक्की खुनी कोण आहे. रविराज सर, मधुभाऊ, सायली सगळ्यांनाच धक्का बसतो. अस्मिता तर धक्क्याने प्रियाकडे पाहू लागते. पूर्णाजींच्या तर पायाखालची जमीनच सरकते. आता चैतन्याला काहीच कळत नसतं की अर्जुन असं स्टेटमेंट का देत आहे, प्रियावरच खुनाचा आळ का घालत आहे. इकडे मात्र अर्जुनच्या या बोलण्यामुळे नागराजला तर एवढा धक्का बसतो की नागराजच्या पायाखालची जमीन सरकते. पण दुसरीकडे मात्र साक्षी आणि महिपत शिकरे यांना मात्र आनंदच आलेला असतो, कारण ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना प्रियालाच बळीचा बकरा बनवायचा असतो आणि म्हणूनच त्या खूप खुश असतात. तर अर्जुन म्हणतो, हो ना मिस प्रिया मधुकर, हा खून तुम्हीच केलाय ना? तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता अर्जुन पैशांचे बंडल कोर्टासमोर जमा करतो आणि म्हणू लागतो, हे तेच पैसे आहेत जे पैसे विलासने मधुकर पाटील यांच्याजवळ ठेवण्यासाठी दिले होते आणि हे तेच पैसे आहेत ज्या पैशांवर प्रिया मधुकर यांच्या हातांचे ठसे आहेत. यावरून हेच सिद्ध होत आहे की प्रिया मधुकर यांनीच विलासचा खून केला आहे. खरं तर प्रिया मधुकर यांचा प्लॅन मधुकर पाटील यांनाही मारण्याचा होता, हो की नाही प्रिया मधुकर? म्हणजे तुम्हाला मधुभाऊंनाही मारायचं होतं, परंतु यामध्ये तुम्ही विलासचा जीव घेतलात. तुम्हाला पैशांसाठी मधुभाऊंना संपवायचं होतं, हेच खरं आहे. आता अर्जुन प्रश्नावर प्रश्न विचारू लागतो, तेव्हा मात्र प्रिया पूर्णपणे बिथरून जाते. प्रिया म्हणते, नाही, हे सगळं खोटं आहे, खून मी केला नाही, तर हा खून साक्षीने केला आहे, गोळी साक्षीने झाडली आहे, मी झाडली नाही, खुनी साक्षी आहे. असं म्हणत शेवटी प्रियाने सत्य कबूल केलेलं असतं. प्रिया मोठ्यानेच ओरडते आणि म्हणते, माझा यामध्ये काही हात नाही, खुनी साक्षी शिकरेच आहे. असं म्हणत आता प्रियाने साक्षीकडे बोट दाखवलेलं असतं. आता मात्र साक्षीला धक्काच बसतो. आता कधी नव्हे ती प्रिया खरं बोललेली असते. स्वतःला वाचवण्यासाठी शेवटी तिने सत्याचा उलगडा केलेला असतो. अडीच वर्षानंतर हे सत्य समोर आलेलं असतं की साक्षी शिकरे हीच खुनी आहे. परंतु प्रियाने गेली अडीच वर्ष कोर्टाची फसवणूक केलेली असते, कोर्टापासून सत्य लपवून ठेवलेलं असतं. प्रिया खूप रडू लागते आणि म्हणते, हो, मी आज खरं बोलत आहे की साक्षी शिकरे यांनीच खून केला आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. दोन दिवसाच्या मुदतीत कोर्टामध्ये अर्जुनने असा काही षटकार मारलेला असतो की शेवटी गुन्हेगार समोर आलेलाच असतो. न्यायदेवतेवर विश्वास ठेवत अर्जुनने शेवटी सायली आणि मधुभाऊ यांना न्याय मिळवून दिलेला असतो. आता खऱ्या अर्थाने विजय झालेला असतो तो म्हणजे सत्याचा. प्रिया खूप रडत असते आणि आता यानंतर कोर्ट साक्षीला कोणती शिक्षा देईल आणि कोर्टाची फसवणूक करण्याबद्दल प्रियाला कोणती शिक्षा मिळेल हे पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद.